नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीचं काय चाललं आहे, बरे आहेत का? माझी पण आज तब्येत आज जरा मला बरं वाटते, तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. सकाळी नाही टाकला. तर झालं का जेवण वगैरे? तर मला जेवण करायचं आहे अजून, आणि थोडासा बाजार आणला करून, कारले आणले, भेंडी आणली, आलं आणलं आहे वीस रुपयाचं, आणि गाजर आणलेत अर्धा किलो, आणि वांगी आणले पाव, आपल्याला भरीत बनवायला आणलं आहे, आणि लसूण आणला एक किलो. तर इकडं पाहत होते लसूण मी त्या दिवशी, तर एकशे ऐंशी रुपये किलो होता, एकशे साठ रुपये किलो. तर तो जो एकशे साठवालाच आहे का तो मी शंभर रुपयाने आणलेला आहे आज. हे बघा तुम्हाला दाखवते, असा आहे. तर हा लसूण भेटला मला शंभर रुपये किलोने भेटला आहे, मस्त आहे चांगला. आणि तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने, हा लसूण आणला आहे शंभर रुपये किलोने, अशा कांड्या त्याच्या, चांगला आहे तसा. शंभर रुपये किलोने आणला तर एक किलो घेतला मग मी. आलं आणलं आहे वीस रुपयाचं, एवढं वीस रुपयाचं दिलं. त्याच्यानंतर याच्यात काय, कारली आणली, पाव आणले, दहा रुपये पाव होते मग आणले. ही भेंडी आणली पंधरा रुपये पावने. भाजी संपली होती, मग त्याच्यानंतर वांगे आणलेत, म्हणजे मी मोठे मोठे वांगे आणलेत. हे बघा चारच आले बरं का पाव किलोमध्ये. हे तर याचं भरीत बनवायचं म्हणून मोठे घेतले मी. आणि हे गाजरं आणले अर्धा किलो. तर असं एवढं घेऊन आले. दूध आणले गरम करायला ठेवलं गॅसवर, आणि हे आणलं एक खोकल्याला आमंत्रण, खोकला येतो आधीच. तर आणले आता हे थंड छास, म्हटलं चला अजून काही नाही ना, काही नाही. आणि लेमन गोळ्या आणल्या दहा रुपयाच्या, बरं आपलं कधी मधी खायला. तर एवढं घेऊन आले. लसूण तर माझा सगळा संपला होता, दोन किलो लसूण घेतला होता, चार पाच महिने गेला होता मला. पण आता म्हटलं काय किलो आहे, कसा किलो आहे काय माहिती. काही ठिकाणी दोनशे रुपये किलो, काही ठिकाणी एकशे साठ रुपये, म्हणजे असं जरा वेगळे वेगळे. पण हाच लसूण मला इथं एकशे साठ रुपये बोलत होते, तर मी हा शंभरने आणला. मस्त आहे, आता कवर जाईन, आता टेन्शन नाही.
मग तुमचं झालं का जेवण वगैरे? आणि मी पण जेवण करते आता. मी काय जेवण नाही केलं अजून, नाश्ता केलेला आहे. नाश्त्याला काय बनवलं होतं तुम्हाला, म्हणजे सकाळचा व्हिडिओ नाही टाकला मी. पालक पालकचे पराठे बनवले होते, मग ते नाश्त्याला खाल्ले. मग काय नाही, आता खिचडी बनवलेली आहे, म्हणजे साबुदाणा खिचडी नाही बरं का, भाताची खिचडी, खिचडी भात तो बनवलेला आहे. मग तो खाणार आहे आता थोडासा. एक हातात मोबाईल धरल्यामुळे असं तोडता आहे ना बरं का मला. तर चला व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. सकाळी टाकान टाकान म्हटलं, मग व्हिडिओ नाही जमलं टाकायला, तर म्हटलं जाऊ द्या आता. आता बसू म्हटलं निवांत जरा बोलू, आणि बोलायचं तुमच्यासोबत जरा मला महत्त्वाचं. पण चांगलं कमेंट करत जा आणि लाईक करत जा व्हिडिओ बघितल्यावर. छान आहे, थंड आहे पण. जरा दूध गरम करायला ठेवले गॅसवर, कमी केला आहे तसा गॅस. आता हे भाजी ठेवते भरून, जरा लसूण ठेवते टोपलीमध्ये. आलं आणले आपल्याला पाहिजे ना, आलं लसूण आलं तर पाहिजेच आपल्याला भाजीला, खिचडी भाताला तर लागतंय, चहासाठी लागतं. मग त्याच्यामुळे एवढं चाललं आहे वीस रुपयाचं, चाळीस रुपये पाव सांगितलं होतं, तर मग वीस रुपयाचं आणलं मग मी एवढं. तर चला मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलते तुमच्याशी, बोलायचं आहे मला जरा. कोणत्या विषयावर बोलायचं, काय बोलायचं मी सांगा तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. <clears throat> फक्त व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा छान. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, बाय.